नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील सध्या महाराष्ट्र सरकारचा अविस्मरणीय अद्भुत निर्णय. महाराष्ट्र राज्यातील जवळजवळ 27 नव्हे तर साधारणतः 22 जिल्ह्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी सरकारचा ऐतिहासिक निर्णय. महाराष्ट्र सरकारने केंद्र सरकारला विचारून घेतला. महाराष्ट्रात सर्वात मोठा निर्णय, राज्यातील जवळजवळ 65 लाख शेतकऱ्यांना होणार कर्जमाफी. नेमकं तुम्हाला काय करावं लागेल, कोणत्या बँकेत मिळणार पैसे, बँकेत तुम्हाला कोणत्या दोन कागदपत्रांची पूर्तता करावी लागणार, सरकारचे येत्या 2 दिवसातच पैसे खात्यावर पाठवण्याची प्रक्रिया. मित्रांनो, सर्वात मोठी बातमी बघूया. महाराष्ट्र सरकारचा ऐतिहासिक जवळजवळ 60,000 कोटी रुपयांचा सर्वात मोठा निर्णय. तर सरकारने या निर्णयाकडून झाले सर्वांकडून स्वागत, शेतकरी नाचले, शेतकरी आनंदित, सरकारचंही केले कौतुक. साधारणतः 3 लाखांच्या वर देखील कर्जमाफी, परंतु साधारणतः ज्यांचं कर्ज, ज्यांना कर्जाची गरज आहे अशाच शेतकऱ्यांना कर्जमाफी करण्याचा देवेंद्र फडणवीस सरकारचा मोठा निर्णय. नरेंद्र मोदी सरकारने दिले पैसे. बघूया महत्वाची बातमी. महाराष्ट्र सरकार गेल्या कित्येक दिवसांपासून कर्जमाफी करणार, कर्जमाफी करणार या घोषणा चालू होत्या. त्यांना विरोधी पक्षनेते देखील वेळोवेळी प्रश्न विचारत होते, तुम्ही कधी कर्जमाफी करणार? आता मात्र सरकारने आपला निर्णयच टाकून बदललाय आणि यामुळे विरोधकांची तोंड आता कायमची बंद झाली आहेत. विरोधक गेल्या 6 महिन्यापासून महाराष्ट्रात कधी होणार कर्जमाफी, शेतकऱ्यांचं सातबारा कधी कोरा करणार, शेतकऱ्यांचा वाली कोली नाही, अशा प्रकारच्या वेगवेगळ्या कमेंट सध्या फॉरवर्ड करत होते आणि महाराष्ट्र सरकारला खूप मोठ्या संकटात आणण्याचा प्रयत्न सध्या विरोधकांकडून चालला होता. मात्र देवाभाऊंनी सध्या शेतकऱ्यांसाठी मोठा निर्णय घेतला. देवाभाऊ हेच शेतकऱ्यांचे खरे तारणहार असल्याचं म्हटलं गेलंय. महाराष्ट्रामध्ये मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रात नव्हे तर विदर्भातील बहुतांश जिल्ह्यामध्ये गेल्या 6 महिन्यापासून आत्महत्या वाढल्या आहेत. गेल्या 6 महिन्यात मराठवाड्यामध्ये 143 तर विदर्भातील जवळजवळ 95 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आहेत. याचं पाप सध्या सरकारला लागू नये यासाठी सरकारने हा मोठा निर्णय घेतला. मित्रांनो, त्यासाठी तुम्हाला कोणकोणत्या कागदपत्राची आवश्यकता आहे? फक्त 2च ही कागदपत्रे तुम्ही जवळ ठेवायची आहे तुमच्या बँकेच्या आणि स्वतःचं तुमचं अशी 2 कागदपत्रे आहेत, ती कोणते, तुम्हाला कोणत्या प्रकारची प्रोसेस लागेल हे देखील सरकारने स्पष्टपणे सांगितलंय. तेव्हा तुमच्या खात्यावरती आता पैसे येऊन तुम्हाला एक्स्ट्रा देखील 50,000 देण्याचा सरकारने निर्णय घेतलाय. तेव्हा शेतकरी बांधवांनी ज्यांनी ज्यांनी चांगलं कर्ज फेडलंय, त्यांनी वेळेवरती कर्ज फेडलंय, त्यांना प्रोत्साहनपर 50,000 रुपये तात्काळ त्यांच्या बँक खात्यावरती देण्याची प्रक्रिया सरकार आता राबवणार आहे आणि उरलेलं जे कर्ज आहे ते कर्ज देखील फेडण्याची प्रक्रिया सरकारने पूर्णपणे राबवली आहे. जवळजवळ 3 लाखांपर्यंत तुमचं कर्ज, मग त्या कोणत्या बँकेतलं कर्ज माफ झाले ही देखील महत्त्वाची बाब आहे. सरकारने महत्त्वाच्या बँकांमधलेच कर्ज माफ केले, सरसकट बँकांमधले कर्ज सरकारने माफ केलेले नाही. त्यामुळे हा झटका देखील काही शेतकऱ्यांना बसू शकतो. तेव्हा शेतकऱ्यांचं साधारणतः ॲक्सिस बँक असेल, ICICI bank असेल किंवा स्टेट बँक असेल किंवा अशा हैदराबाद बँक, या स्टेट बँकमध्ये देखील सरकार शेतकऱ्यांनी, बऱ्याच शेतकऱ्यांनी आपलं कर्ज काढलंय, त्या शेतकऱ्यांना देखील फटका बसतोय का हे देखील आपण पाहणार आहोत. तेव्हा म्हणजे महाराष्ट्र सरकारच्या राष्ट्रीयकृत ज्या बँका आहेत, ज्या शासनाशी संलग्न आहेत, ज्या RBIशी संलग्न आहेत, या सगळ्या बँकांची कर्जमाफी करण्याचा महाराष्ट्र सरकारने खूप मोठा ऐतिहासिक निर्णय घेतल्यामुळे राज्यातील जवळजवळ 22 जिल्ह्यांमध्ये हा निर्णय झाला. त्यामध्ये आपण जर पाहिलं, मराठवाड्यातील 8 जिल्हे, कोकणातील 11 जिल्हे, उत्तर महाराष्ट्रातील 4 जिल्हे आणि पश्चिम महाराष्ट्रातील 2 जिल्हे अशा मिळून जवळजवळ 22 ते 23 जिल्ह्यांची कर्जमाफी करण्याचा सरकारने जाहीर निर्णय घेतला आहे. त्यामुळे मराठवाडा आता सुजलाम सुफलाम होईल. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झाल्यानंतर सरकारच्या मात्र अडचणीत पुन्हा वाढ होऊ शकते, कारण की पुन्हा शेतकरी आपली कर्जमाफी काढल्यानंतर पुन्हा एकदा कर्जमाफी घेऊ शकतो. मात्र सरकारने आता शेतकऱ्यांना नवीन नवीन पुन्हा चान्स दिला की तुम्ही पुन्हा कर्ज न घेता तुम्हाला प्रोत्साहनपर आम्ही 50,000 रुपये देतोय असं सरकारने म्हटलंय. तेव्हा कर्ज फेडल्याच्या नंतर देखील सरकार शेतकऱ्यांना 50,000 प्रोत्साहन भत्ता तुमच्या खात्यावरती देणार आहे. तेव्हा ही देखील मोठी आणि महत्त्वाची बाब आहे. महाराष्ट्र राज्यातील सगळ्याच शेतकऱ्यांसाठी सरकारने हा निर्णय लागू केला असून राज्यातील शेतकरी आनंदित झाले आहेत. तेव्हा हा आनंद शेतकऱ्यांच्या गगनात मावेनासा झाला आहे. आगामी 2 महिन्यामध्ये सगळी प्रक्रिया पूर्ण करून सध्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील किंवा चंद्रशेखर बावनकुळे असतील किंवा दत्ता भरणे असतील, या सगळ्यांनी आपल्या महत्त्वाच्या जबाबदाऱ्या पार पडत शेतकऱ्यांच्या खात्यावर तात्काळ लवकरात लवकर पैसे जमा करावे असे आदेश सध्या मुख्यमंत्र्यांनी दिले आहेत. त्यामुळे राहिलेले 8 जे जिल्हे, त्या 8 जिल्ह्यांचा देखील पुढील काही दिवसामध्ये पूर्णपणे कर्जमाफीचा निर्णय होऊ शकतो असं देखील सरकारने म्हटले. मात्र सध्या गरज होती पश्चिम महाराष्ट्रातील 2 जिल्ह्यांना, मराठवाड्यातील 8 जिल्ह्यांना, विदर्भातील 11 जिल्ह्यांना, उत्तर महाराष्ट्रातील 4 जिल्ह्यांना हा निर्णय सरकारने पूर्णपणे पारित केला असून आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती 3,000 रुपये येतील. तेव्हा तुम्हाला आधार कार्ड, रेशन कार्ड, तुमचं वोटिंग बँक खातं, तुमचं बँक खातं हे तुम्हाला आवश्यकता असणार आहे, सरकारने स्पष्ट करून सांगितले.